ThejanShaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
भिलवडी पोलीस ठाण्यात संविधान दिन उत्साहात साजरा. देशाच्या लोकशाही वैभवाचं प्रतीक असलेल्या संविधान दिनाचं औचित्य साधत आज 26 नोव्हेंबर रोजी पलूस तालुक्यातील भिलवडी पोलीस ठाण्यात उत्साहपूर्ण वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोहिदास पावशे यांच्या हस्ते भारतीय संविधान उद्देशिकेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व सामूहिक शपथविधी घेण्यात आला. यानंतर उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संविधानाच्या मूल्यांचं पालन करण्याची शपथ घेतली. कार्यक्रमादरम्यान भिलवडी पोलीस ठाण्याच्या संपूर्ण कर्मचारी वर्ग उपस्थित होता. The Janshakti न्यूजशी बोलताना पोलीस उपनिरीक्षक रोहिदास पावशे यांनी संविधान मूल्यांबाबत विशेष प्रतिक्रिया दिली, ती या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पहा.
सर्वांना नमस्कार. आज 26 नोव्हेंबर संविधान दिन. आजच्या दिवशी 1949 साली आपल्या देशाने जगातील सर्वात मोठे आधुनिक व सर्वसमावेशक संविधान स्वीकारले. भारतीय संविधानाने आपल्याला केवळ हक्कच दिले नाहीत, तर आपल्या कर्तव्याची जाणीव आपल्याला करून दिली आहे. भारतीय संविधान निर्मितीसाठी आपल्या सर्वांचे आदरणीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधान सभेतील अनेक मान्यवरांनी अथक परिश्रम घेतले. त्यांनी प्रत्येक समाजातील घटकाचा सन्मान आणि संरक्षण व्हावे यासाठी कायद्याची एक भरभक्कम चौकट तयार केलेली आहे. आज आपल्याकडे व्यक्त होण्यासाठी स्वातंत्र्य आहे, मतदानाचा अधिकार आहे, महिला, मुलांना व समाजातील दुर्बल घटकातील वर्गांना संरक्षण देणारी न्यायव्यवस्था आहे. पण या हक्कासोबतच आपल्यावर कर्तव्यही आहेत. कायद्याचा सन्मान करणे, देशाची एकता कायम राखणे, पर्यावरण संरक्षण करणे आणि समाजातील ऐक्य जपणे. संविधान केवळ एक पुस्तकच नाही, तर ते देशाचा हृदय आहे. आपल्याला स्वातंत्र्याने हमी दिली आहे. आपण सर्वांनी संविधानाचे मूल्य आचरणात आणले तर भारत अधिक समृद्ध, सुरक्षित आणि न्याय्य बनेल. जय हिंद. भारतीय संविधान अमर रहे.